यंदाच्या वर्षी पाऊस बऱ्यापैकी त्या ठिकाणी पडायला लागला आहे, त्यामुळे बळीराजा सुकावला आहे आणि सुकावलेला बळीराजा आता पेरणीकडे त्या ठिकाणी वळला आहे. मका असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, इतर पिकांची त्या ठिकाणी पेरणी सुरू झाली आणि या पेरणी करणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी खुरपणीचा फार त्रास असतो. खुरपणीमध्ये काही पारंपरिक त्या ठिकाणी अवजारं वापरून खुरपणी केली जाते, पण शेतकरी राजाला त्या ठिकाणी आधुनिक टेक्नॉलॉजी देण्याचं काम पंढरपूर शहरामध्ये नवक्रांती ॲग्रो म्हणून जे एक दुकान आहे, त्या दुकानातील देठे बंधूंनी केलं आहे. माझ्यासोबत प्रवीण देठे आणि नवनाथ देठे हे देठे बंधू माझ्यासोबत आहेत. आधुनिक टेक्नॉलॉजीचे साहित्य, जे साहित्य शेतकरी वापरतो आणि वापरल्यामुळे शेतकऱ्याची शेती आधुनिक होते, हे साहित्य विकण्याचं काम हे देठे बंधू गेल्या अनेक वर्षांपासून पंढरपूरमध्ये नवक्रांती ॲग्रो ह्या दुकानाच्या माध्यमातून या ठिकाणी करतायत. खुरपणीसाठी सध्या फार टेन्शन असतं आणि खुरपणीमुळे बरेच त्या ठिकाणी उत्पादन कमी होतं, पण देठे बंधूंनी खुरपणी सोपी व्हावी, सुलभ व्हावी, कमी पैशामध्ये व्हावी यासाठी एक कोळपं या ठिकाणी काढलेलं आहे, तयार केलं आहे. त्या कोळपं कसं आहे नेमकं, त्या कोळप्याची काय वैशिष्ट्य आहे आणि कसं त्या ठिकाणी शेतकऱ्यांना सहजासहजी काम करण्यासाठी उपलब्ध होऊ शकतं, ही सगळी माहिती आपण देठे बंधूंकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं म्हणजे कसं आहे हे अवजार आहे काय?
आता हे कोळपणी यंत्र आहे. साधारणतः आपल्या ऊसामध्ये किंवा सोयाबीन असेल, तुमचं मका असेल, ज्वारी असेल, बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्याच्या आंतरमशागतीचे जे पिकं असतात त्या पिकामध्ये आपल्याला चालवायला कोळप हे बनवलेलं आहे. परंतु ह्याच्या अगोदर काय व्हायचं, शेतकऱ्यांना खुरपायला मजूर भेटत होते. मजुराचा मोठा प्रश्न आता आमच्या जनरेशनच्या जर लग्न झालेल्या जी काही मुली आहेत त्या आता सध्या खुरपायला वगैरे कुठं दिसत नाहीत.
बरोबर, हां,
आणि प्रश्न असा होतो की मग शेती करायची कशी, मजुराअभावी शेती तशीच पडून राहील.
बरोबर. हम्म.
मग असं डोक्यात एक नवीन नवीन विचार आले की बाबा बाहेरच्या देशामध्ये शेती कशी केली जाते.
हम्म.
मग थोडंसं सर्च करत करत आम्ही थोडंसं याच्यावरती एक संशोधन लावलं आणि हे कोळपं नावाचं यंत्र एक आपण विकसित केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर याच्यामध्ये 4 स्ट्रोक इंजिन, आता याच्या अगोदर आपण 2 स्ट्रोक वगैरे ह्याच्यामध्ये केले होते, पण याच्यामध्ये आता 4 स्ट्रोक इंजिनचं हे जे 50 cc engine आहे ते कोळपं विकसित केलेलं आहे आणि ह्याला पॉवर खूप आहे.
हम्म. बर. हम्म. बर.
पहिल्या जी तुलनेत जी कोळपी होती सुरुवातीची त्याच्यामध्ये हे नवीन मॉडेल म्हणायला काय हरकत नाही, जेणेकरून शेतीमध्ये आपल्याला कमी वेळेमध्ये जास्त काम करणारं हे कोळपं आहे.
हम्म. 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 हम्म.
साधारणतः दिवसाला 3 ते 4 एकर कोळपणी करू शकतो एक माणूस, आरामात करू शकतो.
हम्म. 3 ते 4 एकर. बर. बर.
आणि विशेषतः म्हणजे ह्याला ॲव्हरेज पण खूपच आहे.
बर.
एका लिटरमध्ये साधारणतः 1.5 ते 2 तास आरामात हे कोळपं चालतं, त्यामुळे शेतीला परवडतं.
बर.
आणि हे जे आपण इंजिन वापरलेलं आहे ते होंडा टाईप 4 स्ट्रोक इंजिन वापरलेलं आहे.
हम्म. बर. बर.
त्यामुळं होतं काय, शेतकऱ्यांचं आता ह्या वर्षी कोळपं वापरून झाल्यानंतर असं 6 महिन्यानंतर आम्ही सुरुवातीची टू स्ट्रोक इंजिन दिलेली बसून राहायची.
हम्म.
नंतर थोडंसं त्रास व्हायचा, टू स्ट्रोक इंजिन चालू होत नसायचं, काही मेंटेनन्स त्याला जास्त होता.
बर बर. हं, हं, हं.
त्यानंतर आम्ही बराच विचार करून हे 50 cc 4 stroke engine हे मार्केटमध्ये उपलब्ध केलं आणि याच्यामध्ये 50 cc 4 stroke जे इंजिन आहे ह्याला मेंटेनन्स बिलकुल नाही आणि ह्या इंजिनला 8000 RPM आहे आणि ह्या 8000 RPMचे पॉवर जनरेट करून आपण गिअरबॉक्सला दिलेले आणि त्यामुळे होतं काय, ते इकडं कोळप्याला माणूस उभा जरी राहिला त्याच्यावर तरी त्याला ताकद भरपूर भेटते.
बर. हं, हं. बर बर. हं. बर बर.
आता ह्याच्यामध्ये 50 ccचं इंजिन 10 वर्ष तुम्ही बसून ठेवलं 4 स्ट्रोकचं, तरी तुम्ही 10व्या वर्षी त्याला चालू केलं तर ते चालू होणार, कारण ते 4 स्ट्रोक आहे.
हं.
तसं 2 स्ट्रोकचं नाही. 2 स्ट्रोक आम्ही सुरुवातीला मार्केटला आणले, बऱ्याच वेळाचा एक प्रॉब्लेम. पहिले आपण TVSच्या लुना वगैरे गाड्या बघितल्या किंवा सुझुकी वगैरे बघितल्या, तर 2 स्ट्रोक पेट्रोलमध्ये ऑइल टाकावं लागायचं.
हो हो, बरोबर. हां हां हां.
ते ऑइल टाकल्यानंतर मिक्स व्यवस्थित नाही झालं, इंजिनचं प्रॉब्लेम व्हायचं.
मिक्स करून नाही चालू व्हायचं. हां हां.
बऱ्याच गोष्टी त्याला आता न सांगण्यासारख्या भरपूर अडचणी आहेत.
त्याला काय नाव दिले?
आता ह्याला किसान कोळपं नाव दिलेलं आहे.
बर.
आता हे किसान कोळपं आता हे शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार घडवलं आम्ही.
हं. बर.
म्हणजे जे शेतकऱ्यांनी आम्हाला सांगत गेले, जसं तुम्ही असं बदल करा, तसं बदल करा, आम्हाला अशा प्रकारे अडचणी येतात, अशा प्रकारे अडचणी येतात.
हं,
आता याच्यामध्ये काय काय बदल केले ते तुम्हाला सांगतो कोळप्यालाच.
हं, हं, हं.
तर याच्यामध्ये काय केलं, सुरुवातीला अंतर पहिला आम्ही 12 12.5 इंच ठेवत होतो.
बर बर.
याचं अंतर फक्त आता तुम्ही बघू शकताय, हे अंतर आपण फक्त आता 8 इंच ठेवलं.
हं.
म्हणजे बाहेर बाहेर तुम्ही चेन पॅकेट पकडलं तर फक्त 9 इंच. म्हणजे भारतात पहिलं असं कोळपं आहे की 9 इंचात चालतं आणि 9 इंचात चालणारी हे जे कोळपं आहे त्याचं टायर पण खूपच मोठं दिलं, जेणेकरून ग्रीप पकडायला मदत करतं.
बर बर. हां.
ह्या सगळ्याचा गोष्टीचा अभ्यास करून आम्ही हे कोळपं बनवलेलं आहे.
हं.
बऱ्याच शेतकरी मित्रांनी आम्हाला प्रश्न केला की चेनमध्ये काही थोडंसं पाला वगैरे धनोरा वगैरे अडकतं जातं, तर त्यासाठी पण आम्ही त्याला नियोजन केलेलं, पत्रा वगैरे लावून दिलेला आहे.
बरोबर आहे. हां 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 हां. पत्रा दिलाय. हां.
आणि इथं हातामध्ये ॲक्सिलेटर दिलेला आहे, रेस केल्यानंतर ऑटोमॅटिक पळतंय.
हं,
ह्याला बाकीचे काही साधनं दुसरी काही गिअर वगैरे लागत नाही, स्कूटर सारखं काम करतं.
हं. कुठल्या कुठल्या पिकाला हे चालू शकतं?
काही साधारणतः बघा, तुरी असतील, मका असेल, सोयाबीन असेल, हरभरा असेल, तुमचं भुईमुग असेल, याला जेवढं वे तुमचं पीक असेल 9-10 इंच अंतर चालायला त्याला सफिशियंट जागा आहे, अशा कुठल्याही पिकामध्ये तो तुम्ही वापरू शकता.
हं, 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 हं.
आता याच्यामध्ये आपण मक्यासाठी तुम्हाला किंवा इतर कुठल्याही पिकासाठी भर लावायला रेझर दिलेलं आहे.
बर बर
कमी अंतरासाठी चालवायला एक 8 इंचाची फास दिलेली आहे.
बर
जास्त अंतर असेल एखाद्या शेतकऱ्याचं तर 12 इंचाची फास दिलेली आहे.
बर.
अजूनही थोडं जास्त असेल आणि रान सॉफ्ट असेल तर 18 इंचाची पण ह्याला तुम्ही फास लावू शकता शेतकऱ्यांना.
हं. बर.
तर त्याच्यासाठी ते वेगळं जुगाड आहे, तर तुम्ही ते फास वेगळे घेऊ शकता.
हं. बर. आता तुम्ही स्वतः शेतकरी आहात, तुम्ही स्वतः तुमच्याकडे एक वैशिष्ट्य असं तुमच्या दुकानाचं की शेतकरी आल्यानंतर त्याला तुम्ही स्वतः डेमो करून दाखवतात, त्याचं समाधान झालं का मग त्याला देतात साहित्य?
कसं आहे की भरपूर दुकानदार बघायला तुम्हाला मिळतील की त्यांच्याकडे विक्रीला सगळ्या वस्तू असतात, परंतु प्रत्यक्ष शेतामध्ये चालवलेल्या वस्तू आणि आमच्या शेतामध्ये आम्ही चालवूनच शेतकऱ्यांना देतो की आता ही कोळप आहे, ह्याच्यामध्ये काय अडचण आहे किंवा चालवायला काय किती वजन पाहिजे, किती ह्याच्यामध्ये चाकाची रुंदी पाहिजे, किती ह्याची कोळप्याची रुंदी पाहिजे आणि हे सगळं CC किती पाहिजे, ह्या सगळ्याचा एक अभ्यास करून मग ही कोळप आम्ही बनवतो.
बर. हं. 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 बर. हं.
तर ह्याच्या पाठीमागचा उद्देश असा की आपण स्वतः आधी साखर खाल्ली तर गोड आहे ही कळेल, म्हणून आम्ही स्वतः शेतामध्ये चालवल्याशिवाय देत नाही.
बरोबर. देत नाही. डेमो करून दाखवतात.
मग डेमो करून दाखवतो. आता बरेच शेतकरी म्हणतात की इथं आम्हाला डेमो तिथं येऊन करून दाखवा, तर इथं डेमो तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकता, व्हिडिओ बघा.
बरोबर.
आणि ही साधी सोपी गोष्ट आहे की पूर्वी सायकल
सायकल करून. हां.
कोळप्याला मनुष्यबळ जास्त लागायचं किंवा चालवायला माणसं भेटत नव्हती.
बरोबर. भेटत नाही.
मग आता ही इंजिन कोळपाय म्हणल्यावर आता अण्णानं सांगितलं की 11 दिवसाला 4 एकर होतं. शेतकऱ्यांचा काय पैसा वाचला, मजुराचा प्रश्न मिटला.
हं.
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला काय आवडतंय की आज शेतकऱ्यांना भरपूर लोक सांगतात की शेती परवडत नाही, परंतु जर तुम्ही मजुरामुळे परवडत तर ती कशामुळे परवडत नाही, तर तुम्ही थोडंसं आधुनिक अवजार वापरले पाहिजे.
हं. हं. मजुरामुळे, मजुरामुळे. हां, हां. हं.
ही आधुनिक अवजार
आता हां. याला कसेच म्हणजे किंमत किती आणि काय स्कीम यासोबत दिली?
आता हे जे स्कीम आम्ही लॉन्च केलेली आहे तर हे जी टोटल कॉस्टिंग जे आहे ते टोटल बरेच शेतकरी बांधव म्हणतात की बा ही एवढ्याला तयार होत आहे तेवढ्याला तयार, पण ह्याचा जो इटालियन गिअरबॉक्स आपण वापरला आहे, 50 cc engine वापरलं, तर ह्याची टोटल किंमत आपण 28,000 रुपये ठेवली.
बर. बर. बर, बर. बर. बर.
आणि ही 28,000 रुपये किंमत जी आहे ती घरपोच ठेवली, घरपोच म्हणजे त्यांच्या तिथं पोच होईल.
घरपोच डायरेक्ट. हां.
आणि जर एखादा शेतकरी म्हणला की बाबा मला इथून घेऊन जायचं, तर इथं आल्यानंतर डिस्काउंट आपण त्या ठिकाणी देतो.
हां. हं. डिस्काउंट. आणि स्कीम काय आता तुम्ही लॉन्च करताय?
जर काही शेतकरी बांधव इथं आले आणि ह्या 31 तारखेपर्यंत जर त्यांनी बुकिंग केलं तर त्यांना आम्ही काय करतोय, खड्डं पाडायचे मशीनचा एक बीट आणि हँडल त्यांना गिफ्टमध्ये देतो.
बर. बर.
ही सध्या स्कीम आहे ऑफर 28,000 मध्ये.
बर. बर. त्याच्याने खड्डेही पडू शकतात. म्हणजे त्यात तुमचे कुठले बागेला वगैरे लागायचे असेल तर नारळाची रोपं किंवा आपले आंब्याची रोपं वगैरे.
खड्डे पडतो. हा, नारळाची रोपं, तुम्हाला कंपाऊंड करायचं आहे शेताला, तर सगळे आता खड्डे पाडायची मशीन 3.5 फुटे युट्यूबला व्हिडिओ भरपूर आहेत, तर ते तुम्ही बघू शकता.
बर, बर, बर. हां. हां, हां.
त्या मशीन सोबत ही तुम्हाला आम्ही फ्रीमध्ये देतो.
हं. तुमचे साहित्य दुकानामध्ये भरपूर प्रकारचं आहे. जवळजवळ 300-350 प्रकारचं साहित्य आहे. शेतकरी चांगला तुम्ही आधुनिक करायला लागलाय, तर याचा फायदा जाणवलाय का तुम्हाला? म्हणजे काय?
हो, भरपूर.
बरं.
आतापर्यंत जे शेतकरी होते नवीन, आता सुरुवातीला आम्ही बागेमध्ये ब्रश कटर वगैरे घेऊन जायचो.
हं, हं.
मग जी पहिले एक शेतकऱ्याची मानसिकता होती की आता ब्रश कटरला दोरी वगैरे येते, दोरीनं कुठं गवत कापलं जातं का असं आम्हाला चिडवायचे.
हां. हं. हं. हं.
पण ज्यावेळेस प्रत्यक्षात ते गवत कापलं जायचं त्यावेळेस शेतकरी आश्चर्यचकित होते.
हं. दुकानामध्ये आता महत्वाचे कुठले कुठले सामान आहे?
तसं बघायला गेलं तर आपल्या दुकानच्या नावाप्रमाणेच नवक्रांती, म्हणजे जे जे काही नवीन आपल्याकडे ते सगळंच आपल्याकडे नवीन येण्याचा आपण ठेवण्याचा प्रयत्न करतो आणि आतापर्यंत तो सक्सेस झाला.
बर. ते सगळं आहे. हां. हां.
तर मंडळी, आपण पाहिलं नवनाथ देठे आणि प्रवीण देठे या बंधूंनी नवक्रांती ऍग्रो नावाचं दुकान पंढरपूरमध्ये टाकले आणि या दुकानामध्ये 300 ते 350 असे अत्याधुनिक साहित्य, ज्या साहित्याचा वापर करून शेती त्या ठिकाणी आधुनिक होते आणि शेती त्या ठिकाणी परवडणारी होते, असं साहित्य विकण्याचं काम प्रवीण देठे आणि नवनाथ देठे देठे बंधू या ठिकाणी करतायत. एकच प्रामाणिक उद्देश आहे, माझा शेतकरी राजा शेतीकडे वळला पाहिजे आणि शेतकऱ्याला जी मरगळ आली शेती नको म्हणण्याची, ती मरगळ दूर व्हायला पाहिजे. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.